महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना यांच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून सातारा येथील जिल्हा परिषद या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचे पदाधिकारी उपोषणाला बसले आहेत. सोळा जानेवारीपासून उपोषणाला सुरुवात झाली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आमचं उपोषण थांबणार नाही. लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा सव्वीस जानेवारीला सर्वजण आत्मदहन करणार असा इशारा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना राज्याध्यक्षा सुनीता आमटे यांनी दिला आहे.
किशोर आमटे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचे राज्याध्यक्ष. आम्ही सोळा जानेवारीपासून आमरण उपोषण करत आहोत. आज आमच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, तरी शासनाने आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. आम उलट आमचं उपोषण मोडकळीस काढण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पोलीस प्रशासनाचा पण आणि जिल्हा परिषदचा पण प्रयत्न चालू आहे, तरी आम्ही आमचं उपोषण थांबवणार नाही. मग याच्यात एक तर माझं बलिदान जाईल किंवा माझ्या संगणक परिचालकांच्या मागण्या मान्य होतील. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही. परत माझी शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर आमचा निर्णय देण्यात यावा, नाहीतर सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्ही सर्वजण मिळून आत्मदहन करणार आहोत.